सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं गणपती बाप्पाचा एक चांगला एक संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने एक चांगला गुलाल आज सोन्याच्या अंगावर पडलेला आहे. मला वाटतं भरपूर 3-4 मैदानाच्या नंतर हा गुलाल मिळालेला आहे. काय बोलाल, कुठेतरी
तीन मैदान झाले, तीन मैदान लगातार गुलाल पडला आणि आज आमचा बैल पळतोय श्री भालचंद्रेश्वर प्रसन्न श्रवण गोवर्धन म्हात्रे खुटारी. आणि भालचंद्रेश्वर जो आहे नाव तो आमच्या गणपतीचा आहे. आज त्याची चतुर्थी आहे आणि आम्हाला तो माहीत होता का आज गुलाल भेटणारच.
नक्कीच.
आम्ही चतुर्थीला कधीच हरत नाही.
आणि बरोबर आहे. आणि जो आज गुलाल मिळाला बैल कुठला टाकलेला
बैल सारसन खोपोलीचा राणा होता, तो पण चांगला चर्चेत बैल आहे, गुलालामध्ये बैल आहे.
आणि मला वाटतं बॅनरवर गाडी जमलेली आणि तिकडून त्या साईडला घरचा साथ निघाला आहे एक्सेलकरांचा संजय आणि राजा. गाडी छान ती पण पळाली, पण तुमची गाडी आज खूप छान पळाली. काय बोलाल?
गाडी थोडीशी बॅक पडत होती, थोडंसं आम्हाला पण थोडी भीती होती का गुलाल काय होतंय काय नाही. आणि ती पण गाडी टॉपची गाडी आहे, आपण कोणाला कमजोर समजून फायदा नाही.
बरोबर, बरोबर आहे. आज बरोबर आहे.
ती चर्चेमधली गाडी
आणि मला वाटतं आज मुंबई बिंजोरचा खरोखर नाव झालं आहे तर सोन्यामुळं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जावा, खुटारीकरांचा सोन्या हा नाव निघतोय मैदानामध्ये. त्याचा पराभव व्हावो, त्याला गुलाल मिळो, चर्चेत असतोय मात्र. काय बोलाल?
नक्कीच, कारण तो त्याच्या स्वतःच्या जीवावर, त्याच्या स्वतःच्या वेगाच्या जीवावर त्यांनी नाव कमवलेलं आहे. आणि तो कुठेशी घाटावर वगैरे पळायला जात नाही, तो मुंबईमध्येच असतो. आणि दिसायला कसा आहे, तो शरीरदृष्टीने एकदम कमजोर आहे. पण त्याच्या पळण्यामुळे त्याची जे पळण्याची या आहे, आपले मान वाकडी करायची किंवा शिंगाडा आपल्याची, ती लोकांना भरपूर आवडलेली आहे आणि भरपूर चर्चेमध्ये आहे तो.
बरोबर.
का जेव्हा मान करील, मान वाकडी केली किंवा शिंगाड्या पडली तर बैल गुलाल घेणारच घेणार.
मला वाटतं मुंबई बिंजोरची सीझन ज्या वेळेला चालू होतो ना, प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नाव असतो की आम्हाला प्रत्येक मैदानामध्ये खुटारीकरांचा सोन्या बघायचा आहे. काय बोलाल?
बरोबर आहे, सोन्या खूप चर्चेत आहे. इकडे तर कर्जतला आलो तर तो जेवढा सेलिब्रिटी जेवढे फोटो नसते काढे तेवढे ते त्याच्या फोटो काढतात.
आणि राणासोबत आज कसा पळाला तुम्ही, काय बोलाल?
राणासोबत पण चांगला पळाला, राणा पण तेवढ्याच गतीचा बैल आहे, म्हणून तर गाडी आपण तेवढी चांगली.
आणि बघा आज गुलाल मिळाला, कुठेतरी तुमची एक मेहनत होती, ड्रायव्हरची मेहनत, ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हरचे तर तो काय ड्रायव्हर मुंबई किंग ड्रायव्हर आहे, त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे खूप कमी पडणार. कारण तो ज्या ज्या आमची गाडी जेव्हा जेव्हा त्याने हाकलली एक पण गाडी पडलेली नाही. म्हणजे प्रवीण ड्रायव्हरने गेल्या वर्षी आम्ही मल्हार दापोलीवाल्यांचा मल्हार आणि सोन्या पलायचा एक पण गाडी नाही त्याने हरवली. किती पण गाडी कशी पण कुठली पण गाडी मारायला सांगा तो मारणार. आज पण जेव्हा बसवला त्याला तो बोलला दादा गुलाल घेऊन घेतो.
बरोबर. आणि मला वाटतं मुंबईला आपल्या बिंजोरला जेवढे पण ड्रायव्हर आहेत ना, प्रत्येकाची इच्छा असते आम्हाला एकदा तरी सोन्याची गाडी पळवायला मिळावी. काय बोलाल?
हो नक्कीच, कारण बघा जे छोटे मोठे ड्रायव्हर असतात, कोणी असतात, त्यांना प्रत्येकाला आवड असते का मोठ्या बैलाला बसायला आपल्याला चान्स भेटली पाहिजे. पण मी असा माणूस आहे का आपल्याला जो ड्रायव्हर नसला ना तर मी कुणालाही बसवायला तयार असतो. आमच्या इथला मी स्वतः एक ड्रायव्हर बनवलेला आपल्याच ग्रुपमधला विनेश पाटील बोलून आहे, त्याला कार्ड वगैरे त्याचा आहे. मला कोण ड्रायव्हर ना भेटला मी सांगतो बस बिंदास, सोन्यावर पण बसायला सांगतो मी त्याला, पण तो थोडा घाबरतोय, आधी त्याला एक्सपिरियन्स नाही आला त्याच्यामुळे तो घाबरतोय सोन्यावर बसायला.
बरोबर.
आणि मला वाटतं आज येण्याचं नियोजन कसं काय झालं तुमचं, म्हणजे इथे येण्याचं?
येण्याचं नियोजन म्हणजे आज थोडासा उपवास पण होता आणि दादांची रिक्वेस्ट होती का बाय बैल द्या दादा, तुमच्या बैलात पलवायची इच्छा आहे, आमच्या पोरांची इच्छा आहे, म्हणून बरं चला जाऊ, आपली गुलाला पण पडल्यात आणि बार्डीचा अड्डा आपल्याला लकी पण आहे थोडासा, का तिथे शक्यतो आपला गुलाल पडत नाही. चला बरं कुठेतरी एक गुलाल करून यावा. नेहमी नेहमी मोठ्या गाड्या खेळून पण आपला गुलाल पडल्यावर आपल्याला मोठे पेरेवाले देत नाही पेरे, ते आपल्याला तारखा तारखा पुढच्या तारखा ढकलल्या असतात, माझा पेरा झाला आहे आज नाही उद्या, आणि ते बरोबर अड्ड्यात येतात बरोबर.
हो,
पण आपल्या सांगतात आज नाही पळवायचा, 20 तारखेला पळवायचा, 25, पण आपल्यामध्ये कुठेतरी डावलतात असं आपलं समजतं. त्यांचं पण योग्य आहे का चुकीचं नाही.
बरोबर आहे.
त्यांचं गुलाल पडल्यावर मोठ्या शेवटी आपला बैल ज्या रेंजमध्ये चालतो, गुलाल पडल्यावर कोणी स्वतःच्या बैलाचा गुलाल पाडून घ्यायला बघत
मागत नाही. बरोबर आहे. आणि बघा आता तुम्ही सांगितलं कुठेतरी आपल्याला वेटिंगवर ठेवला जातोय, पण ज्या वेळेला तुम्ही गुलालात असता तर तुम्हाला भरपूर सारे फोन येतात.
भरपूर येतात. त्यावेळेस आपण पण वेटिंगला ठेवतो लोकांना, त्यांना आपण दोष देऊन फायदा काय, बरोबर का ना?
बरोबर आहे.
जे मोठे पेरेवाले असतात बरोबर आहे, ते जर आपल्याला आज वेटिंगवर ठेवतात, आपण ज्यावेळेस गुलालामध्ये असतो आपल्याला पण कुणाचे 4 जणांचे फोन आले त्याच्यातून आपण एक सिलेक्ट करणार आहे, 10 जणांचे फोन आले त्याच्यातून आपले जे ग्रुप असतो, आपले जे पोरं असतील त्याच्यातून एक सिलेक्ट करणार का बाबा हा बरोबर आहे, हा चांगला आहे बैल, तेव्हा तो सिलेक्शन होतं, मग ती गाडी पळते.
पैरे झालेले असतात. बरोबर आहे. एकच, कारण मैदानामध्ये गाडी एकच पळते. आणि भरपूर जणांची चाहत्यांची तुमच्यावर कंप्लेंट आहे की तुम्ही मुलाखती का देत नाही.
मुलाखती देण्याचं कारण एकच होता का बघा आपला हा तोंडाचा पट्टा आहे, पट्टा सुटला का थांबत नाही आणि आनंदाच्या भरात आपण काही बोलून जातो आणि लोकांना काय चुक्या शोधत बसतात लोक, हा काय बोलला चुकीचा तो बघू दे, तो बरोबर काय बोलला तो बघणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
लोक काय देवाला पण नाव ठेवतात ते आपल्याला माहित आहे. तर त्यासाठी कुठेतरी बाईट देणं बंद केलं होतं, आपल्यामुळे कुणाला थोडासा नाराज नाही झाला पाहिजे कोण, म्हणून बाईट देणं बंद केलं होतं.
पण त्या
त्याच्यासाठी मी तुमची सर्व यूट्यूबवर आल्यांची माफी मागतो आणि माझ्या बैलाची पण मी माफी मागतो.
चालेल, पण आम्हाला याच्या पुढे बाईट पाहिजे, कारण सोन्याला बघणारी लोक आता भरपूर सारे आहेत.
बाईट नक्कीच भेटणार तुम्हाला, प्रत्येक अड्ड्यात जेव्हा जेव्हा गुलाल भेटणार तेव्हा सोन्याची नक्कीच बाईट भेटणार, कारण मी माझ्या बैलाला बाईट न दिल्यामुळे माझ्या बैलाला कुठेतरी मागे खेचत होतो असं माझ्या मनाला वाटतंय.
बरोबर आहे. खरोखर ही गोष्ट सही आहे. आणि मला वाटतं जिद्दीचा आणि इचाटीचा बैल म्हणजे जसा तो गाडी खेचतोय ना, तर त्याच्यामुळे त्याची चर्चा असते मुंबईला. आणि बघा प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर सोन्याची वावा, आज मैदानामध्ये गेल्या राहुल भोईर असेल, आपले मामा असतील, आज आवर्जून नाव घेतात. काय बोलाल समालोचकांविषयी आपल्या?
राहुल भोईरचा तर चाहत्या बैल आहे, सोन्या निघाला का तो म्हणजे त्याला नुसता सोन्या सोन्याच करीत असतं, जबरदस्त सोन्याचा फॅन आहे राहुल भोईर.
बरोबर आहे.
त्याचा काय बोलावं तेवढा कमीच आहे राहुल भोईरबद्दल, त्याचा फेवरेट बैल आहे राहुल.
आणि आत्ता गुलाल झालाय, मला वाटतं आज संध्याकाळपासून पुन्हा फोन चालू होतील तुम्हाला.
हो, परत फोन चालू होते. पण
पण तुमचं मन मला वाटतं एकदम शांत आहे आणि तुम्ही सर्वांना होकार पण देता, जरी या मैदानाला नाही दिलं तुम्हाला पुढच्या मैदानाला देणार.
अहो काय माहीत आहे का, मी असा माणूस आहे, मी कोणाला ना बोलणार नाही. पण कसं असतं, आपली जी ग्रुपची पोरं असतात किंवा माझ्यावरती भाऊ आहे, माझा मोठा भाऊ आहे, लहान भाऊ आहे, वडील आहेत, पण त्यांचा पण कुठेशी आपल्याला थोडासा निर्णय घ्यावा लागतोय का या हा बैल नको, तो कुठं गुलालात आहे, तो कुठं पळतोय, अशामुळे ते थोडेसे पेरे आपल्याला डावलावे लागतात, दुसरं काहीच नाही.
बरोबर.
आणि गाडी ज्या वेळेला सुटते ना तर सोन्याने स्वतःची एक ओळख एकदम त्याची ती शिंगा आहेत खरोखर. आणि तुम्ही त्याची देखरेख पण खूप चांगली करतात.
गाडी सुटते ना, जेव्हा गाडी सुटायला जाते ना तेव्हा त्याची शिंगाडे बघत असतात लोक. अरे शिंगाडे दिसली ना, सोन्या आहे सोन्या आहे, शिंगाड्यावर सोन्या लावू लागतात का सोन्या आहे म्हणून दिसतं म्हणून.
बरोबर आहे. आणि खरोखर छान असं आपलं भालचंद्रेश्वर प्रसन्न आहे. आज चांगला तुमचा गणपतीचं मंदिर आहे, प्रसन्न आहे,
गणपती बाप्पा आम्हाला प्रसन्न आहेच आणि आज त्यांनी दाखवून दिला का मी तुमच्या पाठीशी आहे म्हणून तो गुलाल झाला.
पाठीशी आहे खंबीर. आणि नक्कीच
आणि कुठेतरी आपल्या सारसन कोपलेवाल्यांचं पण त्यांचं पण खूप खूप आभार, त्याने आम्हाला गुलालात ठेवलं.
चालेल, धन्यवाद. आणि कायम गुलालात राहावा, माझ्याकडून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद धन्यवाद.